नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. समई आसन कसे तयार करतात ते तुम्हाला दाखवते. येथे मी पाच बाय पाचचे अस्तरचं सर्कल कट करून घेतले. ते मेन फॅब्रिकवर ठेवून मी शिलाई करून घेतली. एक इंच शिलाई मी बाकी ठेवली होती. सर्कल कट करून झाल्यानंतर जेथे एक इंच शिलाई बाकी होती तेथून मी कपडा पलटी करून घेतला आणि उरलेल्या एक इंचच्या जागी मी शिलाई करून संपूर्ण दापटीप टाकून घेतली. येथे तुम्ही खण फॅब्रिकही यूज करू शकता. मी वेल्वेटचा कपडा यूज केला आहे. तुम्ही खण फॅब्रिक किंवा पैठणीचा फॅब्रिकसुद्धा यूज करू शकता. वेगवेगळ्या साईजमध्ये समई आसन होते. हे सगळ्यात स्मॉल साय साईज आहे. आता सर्कलच्या कडेने आपल्याला फ्रिल जोडायची आहे. तर मी गोल्डन कलरची छोटीवाली लेस घेतली आहे. मी घेते त्या पद्धतीने आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहे. अर्धा अर्धा किंवा एक एक इंचावर आपण एकसारख्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही आधी लेसला प्लेट टाकून घेतल्या आणि नंतर तुम्ही सर्कलवर जोडल्या तरीही चालते. या ठिकाणी तुम्ही पैठणी लेसही यूज करू शकतात किंवा पैठणीच्या काठाचीही लेस यूज करू शकतो. उरलेली लेस कट करून घ्यायची आणि मी दाखवते त्याप्रमाणे खाली फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले समई आसन तयार झाले आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.